शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचं आज शिवाजी पार्कवर आंदोलन होणार आहे. Mahayuti सरकारच्या कलंकित आणि भ्रष्टाचारी मंत्र्यांची हकालपट्टी झालीच पाहिजे या मागणीसाठी आज शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष राज्यभर आंदोलन करणार आहे. मुंबईमध्ये शिवाजी पार्क इथं आयोजित केलेल्या आंदोलनामध्ये uddhav thackeray स्वतः सहभागी होतील, आदित्य ठाकरे हे सुद्धा सहभागी होणार आहेत आणि इथले महत्त्वाचे नेते सहभागी होतील. महाराष्ट्र जन आक्रोश आंदोलनामध्ये मोठ्या संख्येनं सामील होण्याचं आवाहन पक्षाकडून करण्यात आलेलं आहे. आणि या संदर्भात आणखी सविस्तर माहिती जाणून घेऊया आमच्या प्रतिनिधी सीमा आढे या आंदोलनावर लक्ष ठेवून आहेत. सीमा, आज एक महत्त्वाची घडामोड मुंबईमध्ये, ती म्हणजे महाराष्ट्र जन आक्रोश आंदोलन निघणार आहे. काय नेमकी सगळी तयारी सध्या परिसरामध्ये आपल्याला दिसून येते?
नक्कीच अनुपमा, Mahayuti सरकारमधील काही मंत्र्यांवरती आतापर्यंत भ्रष्टाचाराचे आणि काही मंत्री हे वादग्रस्त वक्तव्यामुळे मोठ्या प्रमाणात चर्चेत आलेले होते आणि त्यांची कुठेतरी मंत्रिमंडळामधून हकालपट्टी व्हावी यासाठी आज स्वतः माजी मुख्यमंत्री uddhav thackeray हे आंदोलनामध्ये जनआक्रोश मोर्चा त्यांच्या नेतृत्वाखाली दादरमध्ये पार पडणार आहे. सध्या आपण त्याच ठिकाणी उपस्थित आहोत. शिवाजी पार्क येथे असलेल्या मीनाताई ठाकरे यांच्या पुतळ्यासमोर हा जनआक्रोश आंदोलन पार पडणार आहे आणि त्यासाठी जय्यत अशी तयारी या परिसरामध्ये करण्यात आलेली आहे. आपण बघू शकतो मोठमोठे बॅनर्स या ठिकाणी लावण्यात आलेले आहेत. Mahayuti सरकारच्या कलंकित आणि भ्रष्टाचारी मंत्र्यांची हकालपट्टी झालीच पाहिजे अशा आशयाचे बॅनर्स आपल्याला या परिसरामध्ये पाहायला मिळत आहे. सोबतच आपण पाहू शकतो मोठ्या प्रमाणात पोलीस बंदोबस्त सुद्धा तैनात करण्यात आलेला आहे, कारण uddhav thackeray यांच्या नेतृत्वाखाली होत असलेल्या जनआक्रोश मोर्चामध्ये मोठ्या प्रमाणात पदाधिकारी, नेते सोबतच कार्यकर्ते उपस्थित राहणार आहेत आणि यावेळी कोणताही अनुचित प्रकार घडू नये त्या म्हणून पोलीस बंदोबस्त या ठिकाणी पाहायला मिळत आहे.
जी जी अगदी ठीक.
आपण पाहू शकतो दोन जे स्टेज आहे ते उभारण्यात आलेले आहेत. या स्टेजवरून uddhav thackeray सोबतच आदित्य ठाकरे आणि जे इतर नेते या मोर्चामध्ये उपस्थित राहतील ते महाराष्ट्राला संबोधित करतील.
निश्चितच सीमा, मोठ्या प्रमाणात तयारी दिसतीये. दोन स्टेज उभारण्यात आले आहेत, मोठ्या प्रमाणात पोलीस सुद्धा तैनात करण्यात आले. जरूर या सर्व घडामोडीवर लक्ष ठेवून राहा. वेळोवेळी आपल्याकडून या संदर्भातली ताजी माहिती जाणून घेत राहू. सीमा, धन्यवाद.
Zee 24.